मनातलं प्रेम मेलं की नव्याने जन्म घेते बाई. कुंडीतलं रखरखीत रोपटं ओढून फेकावं तसं सुकलेलं नातंही काळजातून उपसते आणि तरारून उठते बाई. हे आठवून की कुंडीत लावल्यापासून किती पाणी घातलंय श्रद्धेचं, किती आळं केलं काळजीने, किती माती कोरली नकारांची, होकारांचा सूर्यप्रकाश पोहोचवलाय मुळाशी. बाई खूप मेहनत घेते नात्याचं झाड वाचवताना. बाईचे हात बरबटून जातात नात्यावर कीटकनाशक फवारताना. जोखीमेने खुडत राहते गळती पानं, श्वासात विष भिनण्याची थेट भीती असूनही वाट पाहते कधीतरी झाडाकडूनही येईल प्रतिसाद, कधीतरी फुटेल याला मायेची पालवी, त्याच्या रखरखीत फांदीवर उमलेल एखादं फूल, एखादी कळी. बदलत राहते कुंडीची जागा ऊन, पाऊस, सावलीनुसार. स्वतःला विसरून करते फक्त नातं जगवण्याचाच विचार. जोवर आशा असते बाई थकत नाही. हौशीने घालत अस्तित्वाचं खत हवे तितके कष्ट उपसते बाई. पण एकदा का तिच्या लक्षात आलं मृत झालंय, सर्व शक्तीनिशी खेचून काढते झाड, सरकावून देते कुंडी ही कुठल्याशा कोपऱ्यात. मेलेले झाड खेचून काढलेल्या कोरड्या मातीनेच तडकलेल्या कुंड्या कोपऱ्यात पडून असतात. बाईचा हात न फिरवलेल्या बालकण्या कितीही सुशोभीकरण करा, विद्रूपच दिसतात.